नमस्कार मंडळी, आता उन्हाळा लागलेला आहे, शेतीमध्ये फारशी पिकं वगैरे नाहीत, त्यामुळं deshachakanabaliraja ह्या आपल्या चॅनलवरती शेती संदर्भामधले, मशागती संदर्भामधले, डीपमधले सखोल माहिती असणारे व्हिडिओ आपण टाकणार आहोत. आमची अपेक्षा आहे की तुम्ही ते व्हिडिओ पाहावेत. यूट्यूबवर शेवटी हा ट्रेंड असतो की व्ह्युअरला जी माहिती आवडते तीच माहिती चॅनलवरती पडते. आपण मागल्या काळामध्ये प्रयत्न करून बघितलेले आहेत, जे सखोल डीपमध्ये शेतकऱ्यांना मुबलक अशा प्रकारची माहिती उपलब्ध करून देऊ शकतील असे व्हिडिओ आहेत, त्यांना व्ह्यूज कमी भेटलेले आहेत आणि त्यामुळं तसे व्हिडिओ आपण टाकत नाही. कारण का, लोकांचा रिस्पॉन्स नसेल तर ते टाकण्यात मतलब नाही. लोकांना जे आवडतं ते आपण टाकू. आणि जे उडती उडती माहिती असते, शॉर्टमधली माहिती असते, नॉर्मली कोणाला माहिती असते अशी माहिती असते, त्यांना मात्र रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकरी बांधवाला विनंती असणार आहे की या उन्हाळ्यामध्ये आपण फॉर एक्झाम्पल आता नांगरणी आहे, तर नांगरणी केव्हा करावी, कुठल्या जमिनीत करावी, कुठल्या जमिनीत करू नये, कुठलं पीक घेतल्याच्या नंतर करावी, कुठलं पीक घेण्याच्या पूर्वी करावी, कुठलं पीक घेतल्याच्या नंतर करण्याची गरज नाही, कुठलं पीक घेण्याच्या पूर्वी करण्याची गरज नाही, नांगरटी केल्यामुळे जमिनीमध्ये काय बदल होतात, ते होणारे बदल फायद्याचे किती, घाट्याचे किती, ह्या सगळ्या गोष्टी नांगरणी ह्या एका चॅप्टरमध्ये येतील. म्हणजे एका व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं पाहता येऊ शकतं. तसंच अनेक मुद्दे जी शेतीबद्दलची जी ॲडिशनल माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे, ती माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना विनंती असणार आहे की ह्या काळामध्ये जे चॅनलवरती व्हिडिओ पडतील ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, तुमच्या ज्ञानामध्ये निश्चितपणे भर पडेल. आता माझा तुम्हाला परिचय आहेच, परंतु रिपीट एक वेळेस जर कोणी नवीन व्यवहार असतील तर सांगतो की मी कृषी पदविका मध्ये या विद्यालयामध्ये मी प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. आसपास 14 वर्ष त्या ठिकाणी शिकवण्याचं काम केलेलं आहे. माझा खास करून लँड डेव्हलपमेंट, मृदा व्यवस्थापन हाच, जमीन व्यवस्थापन हाच विषय होता. त्यामुळे जमिनीसंदर्भातली माहिती आपण डीपमध्ये आणखीन देऊ शकतो. तर शेतीमध्ये जमीन फार महत्त्वाची आहे. जमिनीचे प्रकार असतील, त्यातल्या मातीचे कणाचे प्रकार असतील, त्या कणाच्या प्रमाणानुसार मग ती पाणी ठेवण्याची क्षमता असेल, ती कसं जपून ठेवलं जातं, कुण्या जमिनीमध्ये कसं पाणी मुरतं, कसं मुरत नाही, मुरलेलं पाणी कुठं जातं, कसं जातं, किती पिकाला उपयोगाला येतं, ह्या सगळ्या गोष्टीची आपण माहिती इत्थंभूत माहिती घेणार आहोत. त्यामुळे डीपमधली माहिती असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. नमस्कार.